नमस्कार, मी madhav shukla, madhav astrology या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जेव्हा एखादं नवीन घर बांधतो, नवीन घर विकत घेतो, तयार करतो, तेव्हा त्या घरात राहायला जाण्यापूर्वी त्या घराची वास्तुशांती करतो. वास्तुशांती, गृहप्रवेश हे विधी केल्यानंतरच त्या घरामध्ये राहायला जातो. मग ही वास्तुशांती का करावी, त्यामध्ये त्याचं महत्त्व काय आहे, हे संपूर्ण आपण माहिती करून घेऊया. वास्तुशांतीमध्ये काय करतात, तर त्या वास्तूची पूजा केली जाते. वास्तु शांती, शांती याचा अर्थ त्याचं पूजन, हवन वगैरे करून त्याचं पूजन केलं जातं. वास्तुशांती एक शांतिकर्म आहे. यामध्ये शांतिकर्म किंवा आपण प्रायचित्त म्हणून, क्षमा प्रार्थना म्हणून या वास्तूची पूजा करत असतो. म्हणजे जेव्हा आपण वास्तू निर्माण करत असतो, तयार करत असतो, तेव्हा जमीन खोदली जाते. त्यामध्ये जमिनीमध्ये असलेले काही कीटक असतील, वृक्ष असतील, झाडं झुडपं असतील, यांची आपल्याकडून कळत न कळत हत्या होते किंवा कळत न कळत एखाद्या सजीवाची दुखापत होत असते, त्याला इजा पोहोचत असते आणि त्यानंतर आपण वास्तूची निर्मिती करतो. मग यामध्ये जे काही दुखापत झालेली असते, निसर्गाची जी काही दुखापत होते, त्याबद्दल एक क्षमा प्रार्थना म्हणून वास्तुशांतीचं कर्म केलं जातं. त्याचबरोबर वास्तूची देवता जी वास्तुपुरुष असते, त्या वास्तुपुरुषाचं पूजन या वास्तुशांती या विधीमध्ये केलं जातं. जेव्हा महादेव आणि अंधकासूर या दोघांचं युद्ध चालू होतं, या युद्धामध्ये महादेवाच्या घामामधून एक पुरुष उत्पन्न झाला. जेव्हा महादेवाचा घाम युद्ध करत असताना भूमीवरती पडला, त्यातून एक पुरुष उत्पन्न झाला आणि तो खूप शक्तिशाली होता. म्हणजे तो पुरुष समोर जे काही दिसेल त्याला खात होता. मग अगदी देव असू देत, दैत्य असू देत, राक्षस असू देत, जे काही दिसेल त्याला तो खात होता. इतका तो डेंजर होता. त्यामुळे या पुरुषाला कंट्रोल करण्यासाठी या सृष्टीतील ज्या काही शक्ती आहेत, देव, दैत्य, असुर, गंधर्व, यक्ष, या ज्या काही सर्व शक्ती आहेत, या एकत्रित येऊन त्या पुरुषाला त्यांनी त्याचा जो काही पुढचा भाग होता, शरीराचा भाग होता, तो जमिनीमध्ये त्याला दाबून त्याच्यावरती सर्व जे काही सृष्टीतील शक्ती आहेत त्याच्यावरती आरूढ झाल्या आणि त्याचा जो काही चेहऱ्याचा भाग होता तो जमिनीमध्ये त्यांनी दाबून धरला. मग असं जास्त वेळ धरल्यानंतर तो जो पुरुष होता तो ब्रह्मदेवाची प्रार्थना करू लागला. ब्रह्मदेवाला तो शरण आला आणि ब्रह्मदेवाकडे त्याने प्रार्थना केली की मला भूक सहन होत नाही, मी जे काही मला दिसेल ते मला खावंसं वाटतंय, माझ्या भुकेवरती माझा कंट्रोल नाही, अशा पद्धतीने तो विनवणी करू लागला. तेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना आशीर्वाद दिला की इथून पुढे तुम्हाला वास्तुपुरुष म्हणून ओळखलं जाईल. जेव्हा जेव्हा वास्तूमध्ये प्रवेश केला जाईल, वास्तूमध्ये एखादी व्यक्ती राहायला जाईल, तेव्हा पहिलं तुमची पूजा केली जाईल, तुम्हाला नैवेद्य अर्पण केला जाईल आणि तो नैवेद्य तुम्ही खाल.
आणि तुमची भूक कंट्रोलमध्ये राहील. या पुरुषावरती ज्या काही या सृष्टीतील शक्ती आहेत, देव, दैत्य, यक्ष, गंधर्व ह्या ज्या काही शक्ती होत्या त्या सर्व आरूढ झाल्यामुळे आणि ब्रह्मदेवाने आशीर्वाद दिल्यामुळे त्या पुरुषामध्ये जो काही त्रास निर्माण झालेला होता, जे काही वस्तू दिसेल ती वस्तू खाणे किंवा त्याचा भुकेवरती कंट्रोल न राहणे, ह्या गोष्टीवरती त्यांनी कंट्रोल मिळवला आणि ब्रह्मदेवाने जसं त्यांना वरदान दिलं की इथून पुढे तुम्ही वास्तुपुरुष म्हणून प्रख्यात व्हाल, जेव्हा जेव्हा नवीन वास्तू निर्माण केली जाईल तेव्हा तुमचं पूजन हे केलं जाईल. आपण जेव्हा वास्तुशांती करतो, वास्तुशांतीमध्ये जमीन उकरल्यानंतर त्या जमिनीमध्ये भाजी, हिरवी भाजी, त्याचबरोबर भाकरी, आंबील घुगऱ्या हे त्या जमिनीमध्ये उकरून त्यामध्ये नैवेद्य दिला जातो. हे भूमिदेवतेसाठी, हे वास्तुशा वास्तुपुरुषासाठी अर्पण केलेलं जातं. त्याचबरोबर होमामध्ये जे काही आपण द्रव्य अर्पण करतो, तूप, तांदूळ, भात, त्याचबरोबर समिधा असतील, जे काही हविद्रव्य असतं ते अर्पण केलं जातं. हे वास्तुपुरुषाला अर्पण केलं जातं. नैवेद्य वगैरे दाखवले जातात, वास्तुपुरुषाला ते खायला दिलं जातं. जेव्हा जेव्हा आपण वास्तूचे पूजन करतो, वास्तुपुरुषाचं पूजन करतो, तेव्हा वास्तुपुरुषाकडून त्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना, त्या कुटुंबाला, त्या वास्तूला चांगले आशीर्वाद प्राप्त होतात. त्या घरातील सर्वांना चांगलं आरोग्य, ऐश्वर, धनधान्य, समृद्धी, योग्य आरोग्य, कर्मामध्ये प्रगती असे बरेच लाभ त्या कुटुंबातील सर्व लोकांना मिळतात. तर असे वास्तुशांतीची पूजा असते, यामध्ये वास्तुपुरुष, वास्तुदेवता यांचं पूजन केलं जातं. वास्तुपुरुष म्हणजे जो पुरुष जो महादेवाच्या घामामधून निर्माण झाला, त्यांना ब्रह्मदेवाने आशीर्वाद दिला, त्या वास्तुपुरुषाचं पूजन केलं जातं. त्याचबरोबर वास्तुदेवता म्हणजे ज्या देवतांनी, ज्या शक्तीने त्या वास्तुपुरुषाला कंट्रोलमध्ये ठेवलं, ज्याच्यावरती ते आरूढ झाले. त्यामुळे वास्तुशांती करत असताना एक मंडल तयार केलं जातं, वास्तुमंडल. आणि या मंडलामध्ये ज्या काही देवता आहेत, ज्या काही शक्ती आहेत, यामध्ये देव आहेत, दैत्य आहेत, असुर आहेत, यक्ष, गंधर्व, या सृष्टीतील ज्या काही ऊर्जा आहेत, भूत, प्रेत, पिशाच, या सर्व ऊर्जेची पूजा या वास्तुमंडलमध्ये केली जाते. त्याचबरोबर वास्तुपुरुषाचं पूजन केलं जातं. वास्तुपुरुषाची प्रतिमा असते, या प्रतिमेचं पूजन केलं जातं, अभिषेक वगैरे केला जातो. त्याचबरोबर उंबराच्या पेटीमध्ये किंवा वास्तुडबीमध्ये ती प्रतिमा घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये पुरली जाते. त्यामुळे वास्तुपुरुषाचे शुभ आशीर्वाद, त्याचबरोबर वास्तूवरती आरूढ झालेल्या वास्तुमंडलातील सर्व देवतांचे आशीर्वाद त्या घराला, घरातील सर्व व्यक्तींना, त्या कुटुंबाला त्याचे शुभ आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यांचं कल्याण होतं. आता वास्तुशांतीमध्ये मुख्य विधी कोणते आहेत तर पुण्याहवाचन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध म्हणजे जे काही पूर्वज असतील त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. त्याचबरोबर वास्तुमंडल देवता, वास्तुपुरुषाचे पूजन, वास्तुपुरुषाची स्थापना, त्याचबरोबर अग्निस्थापना असेल, नवग्रहाचं पूजन असेल, क्षेत्रपाल देवतेचं पूजन असेल, या मुख्य विधी असतात. आता काही ठिकाणी यामध्ये काही विधी एक्स्ट्रा केले जातात, जसं की महारुद्र पूजन असेल, महादेवाचं पूजन केलं जातं, महालक्ष्मीचं पूजन केलं जातं, त्याचबरोबर सर्वतोभद्रमंडल या देवतांचं पूजन केलं जातं, त्याचबरोबर काही ठिकाणी वास्तुशांती प्लस नवचंडी असा विधी केला जातो. बरेच त्यामध्ये वेगवेगळे विधी ॲड केले जातात. आपल्या सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वास्तुशांतीबरोबर सत्यनारायणाचं पूजन पण कंपल्सरी केलं जातं. आता मगाशी तुम्हाला मी सांगितले की वास्तुपूजन म्हणजे आपण काय करतो, वास्तूची पूजा करतो, एक क्षमा प्रार्थना करतो, व वास्तुपुरुषाचं पूजन केलं जातं यामध्ये. त्यामुळं तो एक शांतिकर्माचा भाग येतो. मग आता सत्यनारायण हे एक व्रत आहे, ते काय वास्तुशांती दिवशीच केलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही भविष्यात कधीही ते करू शकताय. वास्तुशांतीच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा बऱ्याच ठिकाणी हे केलं जातं. आता वास्तुशांती दिवशी जर सत्यनारायण पूजन करायचं असेल तर करू शकता, पण वास्तुशांतीचा विधी पूर्ण झाल्यानंतर सत्यनारायणाचं पूजन करायचं. कारण वास्तुशांती हा एक वेगळा विधी आहे, तो प्रायश्चित्त होम किंवा ते एक शांतिकर्म आहे. सत्यनारायण हे एक व्रत आहे, एक मंगलकार्य आहे, लक्षात. त्यामुळे वास्तुशांतीचा विधी पूर्ण झाल्यानंतर सत्यनारायण केलेलं योग्य ठरू शकतं. काही ठिकाणी आपण बघितलं असेल की वास्तुशांती आणि सत्यनारायण पूजन एकत्र एकाच वेळी चालू केलं जातं. मग ते वेळेच्या अभावामुळे ते केलं जातं, पण थोडंसं ते अयोग्य ठरू शकतं. वास्तुशांतीचा विधी पूर्ण झाल्यानंतरच सत्यनारायण करणं योग्य ठरू शकतं. आता तुम्ही जर गावानुसार किंवा एरियानुसार बघितलं तर प्रत्येक भागामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धती पाहायला भेटतात. हे गावानुसार काही वेगवेगळ्या पद्धती पडलेल्या असतात, त्याच पुढं चालवल्या जातात. आम्ही जेव्हा आता वास्तुशांती करायला जातो तर मी स्वतः ब्राह्मण आहे, भटजी आहे. जेव्हा आम्ही वास्तुशांती करायला जातो तिथं प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत आपल्याला पाहायला भेटू शकते. मग त्या गावातील पद्धतीमध्ये आणि आपले आमचे इथं जे वास्तुशांती करण्याची पद्धत आहे आम्ही सगळं मिक्स करून ते करत असतो. तुम्हाला जर वास्तुशांती करायची असेल, नवीन घराची वास्तुशांती, गृहप्रवेश विधी करायचे असतील तर तुम्ही संपर्क साधू शकता. मी माझा नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, कॉलिंगचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. तर आपल्या हिंदू धर्मातील अशा धार्मिक कार्यक्रमाबद्दलची माहिती, वेगवेगळे पूजन असतील, व्रत असतील, विधी असतील, ज्योतिषशास्त्र असेल, वास्तुशास्त्र असेल, अशा वेगवेगळ्या टॉपिकबद्दलची माहिती मिळवण्यासाठी madhav astrology हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून या प्रकारचे व्हिडिओ अपलोड केले की त्याची व्हिडिओ नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील आणि ही माहिती सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.